एकच आहे आणि आपण आध्यात्मिक आहात, संत आहात. आपलं जीवन इतकं निर्मळ आहे की आपल्या हातामध्ये जर एखादी राजसत्ता गेली तर आपण कदाचित सगळ्याच म्हणजे पूर्ण भारताचं सोनं करू शकाल, एवढी आपल्यामध्ये ताकद आहे. त्यामुळे हा एक योग नाही तर हे परमेश्वर शक्तीनेच काहीतरी घडवून आणलेलं आहे असं आम्ही समजतो. आणि या दृष्टीने स्वामी समर्थ सेवा मार्ग असेल किंवा आपला बाबाजी सर्व परिवार असेल, हे सगळे आध्यात्मिक बंधनात बांधलेले आहेत. त्यामुळे एक चांगला माणूस आणि जो आपलं नेतृत्व करणार, या सगळ्या गोष्टी आनंददायी आहेत. त्यामुळे आम्ही पण आनंदी आहोत. आपल्याला म्हणजे आदरणीय जनार्दन महाराज असतील, स्वामी असतील, आमचे परमपूज्य मोरेदादा असतील, स्वामी महाराज आहेत, दत्तप्रभू आहेत, हे सगळे आपल्या पाठीशी आहेत. आणि असं म्हणतात की एखादा संत जेव्हा एखादी गोष्ट करायला येतो तेव्हा त्याला जनता जनार्दन तर आशीर्वाद देतेच. आशीर्वाद हा शब्द याच्यासाठी की तो मायबाप असतो, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या पाठीमागे आहे एवढंच आम्ही सांगतो. आणि आमच्या परिवाराकडनं आपल्याला पूर्ण पाठिंबा आहे असंही आम्ही
आता
पक्षाने तिकीट द्यायचं आणि नाही जरी पक्ष घेतला तरी आपण समर्थ आहात.
मी जबाबदारीने एवढंच एक वाक्य सांगा, बाबाजी फक्त नामधारी खासदार आहे, खरे तर तुम्ही खासदार राहणार आहे.